भावाने आमच्यासाठी दोन सीट सोडले आणि त्या दोन सीट या रिक्षामध्ये बसून दिले. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी युट्यूबर मयूर जाधव आणि पुन्हा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर मी रात्री चाललो आहे संभाजीनगरला. संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. तर तिकडे मी आलेलो आहे, कारण की औरंगाबादपासून पण एक 40 किलोमीटर अंतरावर चेतनच्या मित्राचं घर आहे. त्याचं आज लग्न आहे आणि काल आम्ही आलेलो आहे आणि काल आम्ही त्याच्याकडेच वस्तीला होतो. तर त्याचा हा रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटच्या इथे त्याचे रूम आहेत. तर तिथे आम्ही रात्र काढली आणि आज त्याचं लग्न आहे संध्याकाळी. तर संध्याकाळी असल्यामुळे आता दिवसभर आम्ही काय करायचं, तर बाकीचे पोरं त्याचे मित्र लग्नाच्या इथे गेलेत, त्या म्हणजे गाडी वगैरे सजवायला, आणि चेतन आणि मी आहे. तर आम्ही असं ठरवलं आहे की इथून आता एक कुठला प्लेस आपण बघून जाऊ, एवढं लांब आलो आहे तर. तर कुठला तरी एक केव्ज आहे, चेतनला माहिती आहे. तर आता त्याला विचारतो मी कुठे जायचं. आता माझं तर तयारी झालेली आहे, चेतनची तयारी होते आणि चेतनची तयारी झाल्यानंतर आम्ही निघणार आहेत केव्जकडे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो कुठल्या केव्जकडे जाणार आहेत. आणि नक्कीच पुढे आपल्याला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्रायबर आपले थोडे थोडे काय होईना वाढत चाललेत. तुमचं प्रेम असंच मला भेटू दे.
फोन तर करा.
बरोबर आहे.
नाहीतर एकदा मग तिथं सिडकोला गेलास ना, बघ बस वगैरे भेटत असेल.
तर चला मग आता आम्ही निघालो आहे. आता आम्ही इकडून इथं एक मेडिकल कॉलेज आहे, तिथून आम्ही बस पकडतोय. आणि चेतन शेट पण माझ्यासोबत आहे. चेतन शेट पण व्यवस्थितपणे असा मस्त तयार झाला आहे. आणि चेतन शेटने सांगितलं मला कुठं जायचं, तर कुठला रे, एलोरा ना, एलोरा लेणी, तिथे आम्ही निघतो आता.
एलोरा.
आपल्या मुंबई एवढी इकडे गरमी नाही आहे, एकदम कमी गरमी आहे. ऊन तर आहे पण असं जाणवत नाही. तर हा आहे Indian Institute of Medical College. तर पाहू शकता हा मेडिकल कॉलेज आहे. याच्या मित्राचा घर या इथून मागे आहे थोडासा. हा त्याच्या इथला हा आहे त्यांचा रेस्टॉरंट बार. आणि आम्ही चाललोय आता छत्रपती संभाजीनगर स्टेशनला. तर रिक्षा इथून आम्ही पकडतोय आणि बघू आता बस आहे. आता आम्ही इथून चाललोय रिक्षाने. 80-80 रुपये तिकीट आहे. नूर हॉस्पिटलपासून आम्हाला रिक्षा भेटले. बसची वाट बघत नाही, कारण की मला बसची वाट बघत तर बस कधी येईल कधी नाही. तर आम्ही पकडतो आता इथून रिक्षा आणि इथून 80-80 रुपये तिकीट देऊन आम्ही जातोय ते डायरेक्टली बाबा पेट्रोल पंपच्या इथे. तिकडनंच आपल्याला दुसरी रिक्षा भेटणार आहे, बघूया आता.
तर वेरूळ लेणीला जाण्याच्या आधी आम्ही पहिला जेवून घेतो, कारण की सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही. आणि आता आम्ही आलो आहे कुठला the great सागर. हा आम्हाला एकाने सजेस्ट केला चांगला आहे म्हणून, तर त्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहे. The great सागर. घे चल काहीतरी, तू व्हेजच खाणार आहे आज. संडे आणि चेतन शेठ संडेच्या दिवशी खाईत नाही, मग त्याच्यामुळे जास्त क्वांटिटी आम्ही घेत नाही. नॉर्मल नॉर्मल मी नॉनव्हेजचे घेतले, चेतन शेठने व्हेजचे घेतले. क्वांटिटी काय घेतले काय माहिती. मी चिकन मसाला घेतला. आणि अशा प्रकारे हा आपला हॉटेल आहे आणि इथे आता मी जेवायला बसलो आहे. प्रकारे आलाय माझा मेनू चिकन मसाला. I Chetan भाई व्हेज खाणार, चेतन भाई व्हेज खाणार आणि आम्ही खाणार ते चिकन मसाला. वा, मस्तपैकी आता माझं जेवण झालेलं आहे आणि मी मागवलं आता मोजिटो. चेतन शेठचं पण आता जेवण चालू आहे. भावाला काय राईस संपत नाही. आता आम्हाला काय माहिती एवढी क्वांटिटी असेल. मी पण कसं तरी जेव्हा पोटावर हा चिकन मसाला आणि रोटी खाल्ले आणि चेतन शेठला काय संपतच नाही व्हेज राईस. बघू आता शेठ हसतोय, बोलतो घे पार्सल. आता काय पार्सल घेऊन तरी काय करणार, ठेवणार कुठं? आपणच गरीब आहे ना, कुठं गोरगरिबांना देतो. अशा प्रकारे आमचं छानपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे ते कुठे चाललो आपण?
आता आपण डायरेक्ट एलोरातच.
एलोरला कुठे? इकडे जायचं ना कुठेतरी क्रांतीनगरमध्ये आम्हाला जायचंय आणि तिथून आम्ही पकडणार आहेत परत बस.
हा, ते क्रांतीनगर मध्ये बस आले, जायचं काही.
तर आता बघूया, चला. आम्ही पोहोचलो आता बाबा पेट्रोल पंपच्या इथे आणि तिथे आहे ही वेरूळची बस. 42 नंबरची बस आहे. इथे 80 रुपयाचा हिला पास आहे आणि त्याच्यामध्ये 4 असे स्पॉट आहेत. भद्रा मारुती, वेरूळ लेणी, अजून कुठलं ते घृष्णेश्वर मंदिर आणि
घृष्णेश्वर मंदिर सुरुवातीचा एक आहे दौलताबाद फोर्ट.
काहीतरी बोलला तो ना, दौलताबाद फोर्ट. असे 4 स्पॉट आहेत. त्या 80 रुपयामध्ये आम्हाला इथून आम्ही करणार आहेत. 80 रुपयाचा बसचा तिकीट आहे, पास आहे म्हणजे तो. तर अशा प्रकारे आता 1:30 वाजता ही बस सुटणार आहे. 1 वाजून 7 मिनिटं झाले, अजून 25 मिनिटे बाकी आहेत. तर आता 25 मिनिटं आम्ही बसमध्येच बसतो, कारण का आम्हाला सीट भेटल्या चांगली मस्त विंडो सीट आणि त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आणि आस्ते आस्ते असे गर्दी व्हायला चालू पण होईल. मस्तपैकी 80 रुपयाचा पास काढायचा आणि फिर फिर फिरायचा.
प्रत्येक प्रत्येक 20 मिनिटाला बस.
तसं पण आम्हाला संध्याकाळी 7 वाजता 7:30 वाजता लग्नाच्या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि आमची शॉपिंग पण आहे थोडीशी. तर तोपर्यंत स्पॉट बघून येतात. रोज थोडी आपण येणार आहेत, आज आलोय तर आपण बघून घेऊया कसं काय. दाखवतो तुम्हाला पण मी कसे फोर्ट येते. त्या प्रकारे 80 रुपयाचा पास हा आम्हाला भेटलेला आहे आणि आता या 5 मिनिटामध्ये ही बस निघते एलोराला. अर्जंट काम आहे का?
तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो ते वेरूळ लेणीच्या इथे. अजून बसमध्येच आहेत, एक 5 मिनिटात बसच्या बाहेरून आम्ही उतरू. आम्ही आता ऊसाचा रस पितोय कारण की जाम शोक लागलाय आणि काय जेवल्यानंतर डायरेक्ट बसमध्येच बसलो आणि एवढा ऊन लागत होता, म्हणजे तापले होते अख्खी बस. तर म्हणून आता ऊस पिण्यासाठी, ऊसाचा रस पिण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहे. पाहू शकता आता आम्ही लेणीच्या बाहेरच आहे, वेरूळ लेणी त्याच्या बाहेरच आहे. महावीर स्तंभ ए इथनच आहे चेतन. काय रे एंट्री इकडनं बोला ना तो, मी कामवालाच घेतला तुम्हाला. काय रे ए काय रे इथनं काय कसा विषय तिथनं आहे का चेतन भाई? काय विषय इकडून आहे? Okay okay okay. तर आम्ही पोचलो आता केव्जला पोहोचलेलो आहे आणि इथे तिकीट आणि ओके अजून पण पोचलोय आता एलोरा केव्जला.
आम्ही पोहोचलो आहे वेरूळ येथील एलोरा केव्सला.
एंट्री आपण केलेली आहे आणि आता चाललोय पास आणायला. ते आतमध्ये जायला पास आहेत, तर बघूया आता जाऊ आपण. आणि पाहू शकता सुंदर अशा या झाडाझुडपांमध्ये हा लपलेला एक केव्ज. औरंगाबादला आम्ही आलेलो आहे आणि काहीतरी बघून जावं म्हणून एक 100 किती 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 किलोमीटरचा आहे रे हा प्रवास आपला? 30-40 किलोमीटर, 46 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही चाललो आहे.
हा, 46 किलो.
हे आम्ही आलोय बघायला ही केव्ज. तर बघूया आता एलोरा केव्ज कशी आहे. एंट्रीलाच सुंदर असं गार्डन वगैरे आणि इथून आता ते पास आतमध्ये दाखवून आतमध्ये जायचं.
समोरचाच आहे.
मग चेतन भाई ऊन आहे रे इकडे, आपल्याला वाटतोय ऊन नाही.
आहे मग.
आणि आता आम्ही चाललो आहे केव्जमध्ये. एक 10 मिनिटाच्या अंतरापर्यंत चालत जायचे. आवाज बसला रे, मूड पक्का आदमोरच झालो मी आज, काय कळत नाही, हा ताकदच नाही राहिला अंगात.
आणि छान अशी झाडे आम्हाला इथे आता भेटलेली आहे. त्या झाडाच्या खालीच आम्ही थांबलोय, पाणी वगैरे पितो कारण की खूप ऊन आहे. आणि या गाड्या पण आहेत वाटतं यांना, त्याचा चार्ज असेल ना काहीतरी, गाड्या पण आहेत, त्यांना काहीतरी चार्ज असेल. आता इथून जाऊन आम्हाला या केव्जमध्ये जायचं आहे. इथून एक 5 मिनिटाचा अंतर आहे फक्त चालत जाण्यासाठी. तर चला मग चेतन शेठ. हो शेठ, काय बच्चू नाही रे, स्त्रिया आणि लहान मुलांना प्राधान्य, बच्चू के वरिष्ठ नागरिक, स्त्रिया आणि लहान मुलांना आपण का वरिष्ठ नागरिक आहेत का? ते इकडचं पाणी इकडे बघ, हे चालली यांना फ्री आहे आपल्याला. चला. इच्छा तर नाही ब्लॉग बनवायची, पण तरी पण बनवत एवढा लांब आलो आहे, खूप थकलो आहे आणि थोडं बरं पण वाटत नाही, कारण का पाणी मला इकडचं सूट झालाच नाही अजिबात. तरी पण बिसलेरी पितोय आणि तिकडचं जारचं पाणी होतं त्याच्यामुळे एकदम वाट लागली आमची. चला जाऊ द्या. ब्लॉग करण्याचं एकच कारण आहे, जी माझे फॅन लोक आहेत, काही काहींना यायला जमत नाही, काही काहींना कामामुळे सुट्ट्या नाही भेटत, तर काही काहींना बघायची इच्छा असते. भाई वेरूळ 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 एवढा दिवस एवढा वर्ष आपण इतिहासामध्ये वाचतोय वेरूळ लेणी वेरूळ लेणी वेरूळ लेणी नक्की काय आहे, तेच आज बघण्यासाठी आपण इकडे आलेलो आहे. लग्न सोडून, लग्न मुलं लागून नाही तर राहू दे तिकडं, ते काय राहू दे, पहिला बघून येऊ आता मुलं आल्यावर काय एवढा लांब, कारण का चेतन शेट पण बोलतो भाई तर लग्न राहू दे, पहिला आपण बघून येऊ चल बोललो काय आहे, काय नाही बोललो.
फक्त तुमच्या आणि घृष्णेश्वरला जायचंय.
हां, एक चांगलं झालं की घृष्णेश्वरचं जे ज्योतिर्लिंग आहे आपल्या 12व्या ज्योतिर्लिंगांमधला, तोही इथे बाजूलाच आहे, त्याच्यामुळे तो पण माझा होऊन जाईल.
12 व्हिडिओ काय व्हिडिओ बाबा हा स्तंभ पण मस्त आहे बघ. मला समोरून का ना पूर्ण हे.
होय, असं वाटतंय ना की पूर्ण असं मोठा एक डोंगर होतं आणि त्याला फोडून ही लेणी तयार करण्यात आलेली आहे. आणि हा जो कोरीव काम आहे तो तुम्ही म्हणजे गेस करू शकत नाही असा हा कोरीव काम करण्यात आलेला आहे. तर बघू शकता. आता तेच बघतोय. चेतन शेट कुठे गेला आमचे? आहे का इकडे? बघा ना सगळे असे मला असं या कोरीव कामावरून वाटतंय की या देवदेवतांचे असे हे स्टॅच्यू आहेत आणि सिंह, हा तुटलेला हत्ती, हा स्तंभ आणि अजून भरपूर काही असं बघण्यासारखं आहे. हे बघा, बेकार काम बेकार. ए चेतन भाई, वरपर्यंत नजर पोचत ना अशी ही लेणी बांधलेली आहे. तर खरंच वेरूळ लेणी वेरूळ लेणीच आहे. आज पहिल्यांदा आपण बघतोय आणि आपल्या फॅन्स लोकांना पण दाखवतोय. नक्कीच ही व्हिडिओ आवडली ना तर आपल्याला थोडंफार सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जे आपण बघितलं नसेल ते दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न मी करेल. ठीक आहे, योगायोगाने आज आपण इथं आलोय, पण बघूया आता आपल्याला अजून काय काय बघायला भेटतंय ते. भाई खतरनाकच आहे, असं वाटतंय ना की पूर्ण असा हा एक डोंगर होता आणि त्याला फोडून ही लेणी तयार करण्यात आलेली आहे. आणि पूर्ण प्रकारे ही केव्ज आमची फिरून झालेली आहे. आम्ही अर्ध्यापर्यंतच हे बघितली, वरती काही गेलो नाही आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहे. चेतन अजून बघूया इथे काय काय बघण्यासारखं आहे. तर आम्ही या केव्ज मधनं निघालोय आणि 500 मीटरच्या अंतरावर घृष्णेश्वर मंदिर आहे. तर तिथे आम्ही आता चाललेलो आहे. ज्योतिर्लिंग आहे तो एक. तर 12 मधला आमचा हा एक होऊन जाईल आल्यासारखा. तर इथून आता आम्ही चालतो रोडनी. आता फक्त 300 मीटर राहिलाय आणि हा समोर बघू शकता, I think मला हाच वाटतोय का हाच तो मंदिर असेल ज्योतिर्लिंग. हाच आहे का रे?
हाच आहे.
नक्की का? चला आता 200 मीटर राहिला आमचा. आम्ही चालत चालत आलो कारण चेतन शेठचा पोट जरा टाईट झालाय भावाचा. भाव बोलतो का चालत चालतच जाऊ. अहो, चला मग आता काय करू, आता तुमचं पण ऐकावं ना. पाहू शकता आता आलो आम्ही घृष्णेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आणि इकडून आता आम्ही हा जो रोड जातो हा जातो आहे घृष्णेश्वर मंदिराकडे. आणि हे आहेत असे दुकान आहे, प्रसादाचे वगैरे दुकान आहे असे या रोडला लागलेले आहेत. आणि हा रोड पास करून पलीकडच्या साईडला आपल्याला लागतोय हा मंदिर.
तर चला मग जाऊया आपण मंदिराकडे. आम्ही एंटर झालेलो आहे आणि खूप अशी मोठी लाईन आहे दर्शनाला घृष्णेश्वर मंदिरामध्ये. तर बघूया आता किती वेळ लागतंय. आमचं असं आता आम्हाला वाटतंय की चेतनच्या मित्राचं लग्न आमच्याकडून मिस होणार आहे, पण ठीक आहे, आता आल्यासारखा या ज्योतिर्लिंगाचं दर्शन तरी आमचं होऊन जाईल. चेतन शेट पण खूप थकला आहे. गर्दी पाहू शकता तुम्ही. इथून ही लाईन पूर्ण जाल, तिथून परत लाईन आहे आणि तिकडून लाईन जाते ते डायरेक्टली मंदिराकडे. पोहोचतो आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. अर्धा पाऊण तास आम्हाला लाईनीमध्ये लागला, एवढी इथं गर्दी होती. आणि आता पाहू शकता तुम्हाला मंदिर दाखवतो मी. हे बघा, इथून आतमध्ये जी एंट्री होते तिथून आपल्याला आतमधून जायचे. आणि हा मंदिर आणि हा आहे मंदिराचा गाभारा. अशा प्रकारे 12व्या ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वराचं दर्शन हे आमचं आता झालेलं आहे. मनात नसतानाही आम्हाला त्यांनी इथपर्यंत दर्शनासाठी बोलवलं. आम्हाला वाटलं पण नव्हतं की घृष्णेश्वराचं ज्योतिर्लिंग हे या औरंगाबादमध्येच असेल, पण आम्ही आलो होतो केव्ज बघायला. पण केव्ज नंतर आम्हाला समजलं अरे इथे बाजूलाच 500 मीटरवर हा ज्योतिर्लिंग आहे आणि देवाने आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं आणि चांगल्या पद्धतीने आमचं इथे दर्शन झालं. चला मग ब्लॉग इथेच संपवतो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चेतन बाय बाय बाय.